सगळी नालायक सरकार आहे त्या महाराष्ट्रातली. आजपर्यंत जेवढी आली तेवढी पण आणि सत्ता भोगतात. लाज वाटली पाहिजे. आत्ता त्या माणसाच्या स्मारकाला दोनशे कोटी दिले. अरे सत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून, तुम्हाला काय आकला नाही त्या?
सुरुवात केली की आपण साडेतीन हजार रुपयाचा, तुम्ही त्यावेळेस एक शब्द वापरला होता की धपका किंग म्हणून तुम्हाला कोणीतरी बिरुदावली दिलती, पण आज तुम्ही काय धपका किंग आम्हाला काय दिसत नाही. तुम्ही यदा कदाचित मी त्याचा शब्दाचा अपभ्रंश म्हणेल की आपण नुसती भपक्यारावर हे निवडणुकीत यश मिळवलं का काय, अशी सगळीकडे चर्चा चालू झालेली आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग आपल्यापासून खूप लांब गेलेला आहे, शेतकऱ्यांमध्ये नाराज आहे. कारण का गेल्या सहा महिन्यापूर्वी साडेतीन हजार रुपये तुम्ही दर देणार असा शेतकरी स्वप्न रंगवत होता, पण त्या रंगवलेल्या स्वप्नावर तुम्ही चक्काचूर सध्या केलेला आहे.
शेट्टी साहेबांचं म्हणणं असं होतं की तुम्ही भाजपवर राहू नका. भावना बघा म्हणजे का फाटलं? आम्ही त्यांना काय म्हटलो की बाबा आपण एवढ्या वर्ष संघर्ष केलाय आणि व्यवस्थेमध्ये आपल्याला जायची आज संधी मिळते. भाऊ मंत्री झाले जुलै. शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी द्यायला लोक तयार होते. आता आंदोलनात आलाय, त्याचं लगीन होईना झालंय. कारण का तर तो आंदोलनात आहे, त्याच्यावर गुन्हा आहे. तो आंदोलनात असला की पुढचा लग्न जी जी मुलगी देणार आहे ते म्हणतो ह्याच्याकडे काय आहे, कारण खानदान.
विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस ऊसाचा दराचा जो मुद्दा आहे तो कळीचा ठरलेला होता आणि गेल्या काही दिवसापासून रयत क्रांती संघटनेचे राज्य प्रवक्ते सुहास पाटील त्यावरती आवाज उठवत आहेत आणि त्यांच्यासोबत खरं तर माजी राज्यमंत्री सदाभाऊजी खोत यांचे सुपुत्र सागर खोत आपल्या सोबत असणार आहेत. चळवळीविषयी अधिक त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत आणि सध्याचा आता जो मुद्दा चर्चेत आहे ऊस दराचा, त्याबाबत आपण यावरती आज संवाद साधणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बातमी जर आवडली तर शेअर करायला सुद्धा विसरू नका. सुरुवातीला आपण प्राध्यापक सुहास पाटील यांच्याकडे जाऊयात आणि त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. सर, स्वागत आहे तुमचं. आता गेल्या काही महिन्यापासून तुम्ही ऊस दरावरून रान पेटवायचा प्रयत्न केलेला आहे. ऊस दराचा जो गळीत हंगाम आहे तो आता निम्म्यावर येऊन ठेपलेला आहे, परंतु ऊस दराला जो अपेक्षित भाव आहे तो अद्यापही मिळाला नाही. काय सांगाल याबद्दल?
आता आपण माढा विधानसभेपुरतं जर बघितलं तर माढा विधानसभेची निवडणूक ही फक्त ऊस दराच्या भोवतीच फिरली गेली. त्याचं कारण काय की माढा विधानसभा मतदारसंघातून जे नवनिर्वाचित आमदार अभिजित पाटील झालेत त्यांनी निवडणुकीत एक मोठं आश्वासन दिलं सगळ्या शेतकऱ्यांना की मी माझ्या गाळपाला आलेल्या ऊसाला साडेतीन हजार रुपये दर देणार. आणि आज गेले दोन महिने झालं चालू गाळप हंगाम चालू असून सुद्धा त्यांचाही साखर कारखान्यात जवळजवळ तीन लाख टनापर्यंत क्रशिंग झालंय, पण अद्याप एक दमडा सुद्धा शेतकऱ्याला कुठला रुपया दिलेला नाही. त्याच्या विरोधात मग शेतकरी संघटनेत आम्ही चळवळीत काम करणारी मंडळी, रयत क्रांती संघटना ही सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय म्हणल्यानंतर आम्ही आमदार अभिजित पाटलांना जाब विचारायला सुरुवात केली की आपण साडेतीन हजार रुपयाचा तुम्ही त्यावेळेस एक शब्द वापरला होता की धपका किंग म्हणून तुम्हाला कोणीतरी बिरुदावली दिलती, पण आज तुम्ही काय धपका किंग आम्हाला काही दिसत नाही. तुम्ही यदा कदाचित मी त्याचा शब्दाचा अपभ्रंश म्हणेल की आपण नुसती भपक्यारावर हे निवडणुकीत यश मिळवलं का काय, अशी सगळीकडे चर्चा चालू झालेली आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग आपल्यापासून खूप लांब गेलेला आहे, शेतकऱ्यांमध्ये नाराज आहे. कारण का गेल्या सहा महिन्यापूर्वी साडेतीन हजार रुपये तुम्ही दर देणार असा शेतकरी स्वप्न रंगवत होता, पण त्या रंगवलेल्या स्वप्नावर तुम्ही चक्काचूर सध्या केलेला आहे. आजच्या घडीला सुद्धा तुम्ही आज कारखान्यातनं दहा रुपये सुद्धा शेतकऱ्याला दिलेले नाहीत. तरी आपण लवकरात लवकर शेतकऱ्यांना जे साडेतीन हजार रुपयाचा दर घोषित केलेला आहे त्या दराच्या बाबतीत वाच्यता करावी आणि आम्हाला टप्प्याटप्प्याने का होईना पण पहिला हप्ता आम्हाला तीन हजार रुपयाचा द्यावा आणि राहिलेले पाचशे रुपये आपण दोन टप्प्यात दिलं तरी आम्ही मायबाप शेतकरी ते पैसे घ्यायला तयार आहे. या अनुषंगाने आपण निवडणुकीत दिलेलं आश्वासन पूर्ण करा, अन्यथा आम्ही पुढे भविष्यात वेगळं तीव्र आंदोलन सगळ्या शेतकऱ्यांना बरोबर घेऊन केल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही पुण्यात सुद्धा तशा पद्धतीचं निवेदन दिलेलं होतं, सोलापुरात सुद्धा संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याच्या खुर्चीला हार घातला होता. तर ही ऊस दराची कोंडी आता खऱ्या अर्थानं पस्तीसशे रुपयाची म्हणायला पाहिजे, अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे एकोणतीसशे पर्यंत दर जाहीर झालाय, परंतु अजून सुद्धा पस्तीस पस्तीसशेचा दर जाहीर होत नाही. काय मागे या मागचं काय कारण असेल?
मग हे निवडणुकीच्या अगोदर जी घोषणा केली की साडेतीन हजार रुपये मी कसा दर देणार आहे, हे सुद्धा तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून सुद्धा अभिजित आबांनी सांगितलं होतं की मी कसा दर मला द्यायला परवडतोय. या बाबतीत जे रेग्युलर आमदार आहेत बबनदादा शिंदे त्यांनी सुद्धा आमच्या समोर बसावं आणि मी सुद्धा साडेतीन हजार रुपये कसा दर देणार आहे या बाबतीत आमच्या दोघांची जुगलबंदी लावा असं पत्रकारांना सुद्धा त्यांनी थेट आव्हान केलं. पण पत्रकार महोदयांनी ह्या दोघांची जुगलबंदीचा योग आला नाही. मग साडेतीन हजार रुपये दर तुम्ही दिलेली घोषणा आहे त्या घोषणेची पूर्तताच केली पाहिजे. त्यासाठी आम्ही परवाच मी सगळ्या सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकरी रयत क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी घेऊन राज्य कार्याध्यक्ष दीपक भोसले आणि मी स्वतः आम्ही प्रादेशिक साखर संचालकांकडे गेलो. साहेब उपस्थित नव्हते, तर आमच्या मनातला द्वेष आणि शेतकऱ्यांची जी आगतिकता आहे यासाठी आम्ही साहेबांच्या खुर्चीला हार घालून निवेदन चिटकवून आलो. आणि लगेच दुसऱ्याच दिवशी प्रादेशिक सहसंचालक आष्टेकर साहेबांनी आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या तेवीस साखर कारखान्यांना आर आर सी ची कारवाईच्या नोटिसा दिल्या आणि सात दिवसाच्या आत सर्व कारखान्यांनी तुम्ही काय दर देणार आहे हे जाहीर करून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग करावेत असा आदेश दिलेला आहे. परंतु तो आदेश सुद्धा आम्हाला मान्य नाही. त्याचं कारण काय, आर आर सी कारवाई ही कारखान्याच्या प्रॉपर्टीवर मालमत्तेवर करायचा जो आदेश असतो त्यामध्ये खूप वेळ काढूपणा आहे. त्याच्याऐवजी आम्ही आता पुढच्या आठवड्यात पुण्याला साखर आयुक्तांकडेच आम्ही धरणे आंदोलन घेऊन जाणार आहे आणि तिथे जाऊन बसणार आहे की आर आर सी कारवाई ही कारखान्याचे चेअरमन आणि संचालकांच्या वैयक्तिक प्रॉपर्टीवर, वैयक्तिक मालमत्तेवर कारवाई करा, तरच शेतकऱ्यांना चौदा दिवसाच्या आत गाळपाला आलेल्या ऊसाचं पेमेंट मिळाल्याशिवाय राहणार नाही.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आता ऊस दराच्या बाबतीत काही जणांकडून वक्तव्य येतात, म्हणजे साखर सम्राटांकडून किंवा कारखानदारांकडून वक्तव्य येतात की ऊस दर जाहीर करण्यासाठी साखर आयुक्तांची परवानगी घ्यावी लागेल. ऊस परिषदेचे तुम्ही सदस्य आहात, काय नेमकं या मागचं नेमकं गौड बंगाल काय आहे नेमकं?
हा येस, आता खरं तर शासन निर्णयानुसार एफ आर पी वर, रिकव्हरीवर आधारित एफ आर पी दिली जाते आणि एफ आर पी वर हा ऊसाचा दर ठरला जातो. पण आज अशी कंडिशन आहे की बहुतांश सगळ्या साखर कारखान्यांनी एफ आर पी पेक्षा पाठीमागच्या गाळपाला सुद्धा तीनशे चारशे रुपये अधिकचा दर दिलेला आहे. त्याचं कारण काय की ऊसाचं गाळप होत असताना बाय प्रोडक्ट जे आहेत, को जनरेशन आहे, इथेनॉल आहे, डिस्टिलरी आहे, यामधून जे पैसे तयार होतात, यामधून जो नफा असतो त्या नफ्याची वाटणी सुद्धा शेतकऱ्यांना थेट दिली जाते. म्हणून एफ आर पी वर जे पहिले कारखाने एफ आर पी द्यायलाच बंधनकारक असायचा आणि शासन निर्णय सुद्धा एफ आर पी चा बंधनकारक आहे, पण एफ आर पी पेक्षा अधिकचे पैसे देण्याला कुठल्याही शासनाची परवानगी लागत नाही आणि ही शुद्ध केलेली आपल्या शेतकऱ्यांची दिशाभूल आहे.
ठीक आहे, आपल्यासोबत माजी मंत्री सदाभाऊ खोत यांचे चिरंजीव असणार आहेत. रयत क्रांती संघटनेचा बॅच सुद्धा त्यांच्या शर्टवरती दिसतोय. कसं पाहताय तुम्ही आता सदाभाऊ खोत आणि सध्या सामाजिक कार्यामध्ये ते शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती अनेक वर्ष झालं भांडत राहिलेले आहेत, तुम्ही त्यांचा मुलगा म्हणून त्यांच्या कार्याकडे कसं पाहताय?
मुळामध्ये बघितलं, तुमचे पहिला आभार व्यक्त करतो की तुम्ही असा चांगला कार्यक्रम आज या ठिकाणी घेतलात. मुळामध्ये बघितलं तर भाऊ हे अशी व्यक्ती आहे की शरद जोशी साहेबांच्या विचारांना सदाभाऊ प्रभावित झाले आणि शरद जोशी साहेबांच्या विचारावरती वयाच्या सतरा ते अठराव्या वर्षी भाऊ प्रभावित झाले. आज भाऊंचं अठ्ठावन्न वर्ष वय आहे आणि तिथून पुढे जवळपास एक चाळीस वर्ष त्यांनी छातीला शेतकरी संघटनेचा मोठा बॅच लावून या महाराष्ट्रामध्ये काम केलं. ते काम करत असताना ते कधी मागे घराकडे वळून त्यांनी बघितलं नाही. घरावरती त्यांनी तुळशीपत्र ठेवून त्या ठिकाणी काम केलं आणि हा सगळा महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढला. आणि त्यांची एक शैली आहे की एक रांगडी भाषा जी लोकांच्या पोटात असतं ती सदाभाऊंच्या ओटात असतं आणि यामुळेच खऱ्या अर्थानं संघटनेला एक चांगली चालना आणि चांगला वाव ह्या उभ्या महाराष्ट्रामध्ये मिळाला. त्यामधून हजारो लाखो शेतकऱ्यांचे ऊस दर असतील, कापूस दर असेल, सोयाबीन दर असेल, भरपूर अशा चांगल्या त्या ठिकाणी शेतमालाला भाव शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मिळाला. मी आज एक त्यांचा मुलगा म्हणून म्हणतात की आपल्याला प्रत्येकाला गुरु असावा, तर मला बाहेर जाऊन गुरु शोधण्याची गरज नाही. माझ्या घरातच माझ्या वडील असे एक गुरु आहेत की त्यांच्याकडे बघून आम्ही लहानपणापासून वाढलोय, कारण त्यांचा मुलगा असल्यामुळे जर त्यांचंच आम्ही सत्तर टक्के जरी आत्मसात केलं तरी आम्ही नक्की शेतकऱ्यांसाठी एक चांगलं काम करू शकतो. आणि निश्चितपणे देवाच्या कृपेनं भाऊंच्या जे कष्ट आहे, परिश्रम आहे, त्याला थोडंसं फळ मिळालं. आदरणीय फडणवीस साहेबांनी भाऊंना दोन हजार चौदाच्या त्यां फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना भाऊंना संधी दिली आणि त्या माध्यमातूनही आम्ही काही गावातले विविध मूलभूत जे विकासाचे मुद्दे असतात, कामं असतात ते करू शकलो. आणि म्हणून मला आता असं म्हणायचं आहे की आम्ही सुद्धा भाऊंच्या माध्यमातून पुढे जाऊन युवा पिढीचे असणारे प्रश्न, जसे की आता सर बोलले, म्हणजे चळवळीचा जसं जसं काळ बदलत असतो तशी तशी चळवळीची थीम सुद्धा माझ्या मते बदलावी. आता खऱ्या अर्थानं जिथं मोठं प्रादेशिक ऑफिस असेल, जिथं ह्याचा केंद्रबिंदू एखाद्या व्यवस्थेचा चालतो, तिथं जाऊन आंदोलन करून खऱ्या अर्थानं न्याय मागावा. कारण रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी जशी पहिल्या पहिल्या वेळी जशी आधी जशी उत्स्फूर्तपणे शेतकरी रस्त्यावर यायचे, तसे आता शेतकरी तेवढ्या ताकदीनं रस्त्यावर येत नाहीत. म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही की त्यांचा विश्वास संघटनेवरचा वगैरे उडालाय, पण प्रशास जे प्रशासन चालवणारी माणसं आहेत किंवा राजकीय जी प्रस्थापित लोक आहेत त्यांचा एवढा वरदहस्त आहे की लोक भितात बाहेर यायला. त्यामुळे ती मोजकीच लोक असतात. त्या मोजक्या लोकांना घेऊन हजारो लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी भाऊंचा एकच नेहमीचा मलम एक मंत्र आहे की तो नेहमी माझ्यासारख्या युवकानं जपला पाहिजे. ते म्हणजे खरं तर मी तुम्हाला सांगतो, त्यांच्या नेहमी तोंडात असतं की बारा बुलतेदारांचं नेतृत्व करायचं आहे आणि बारा बुलतेदारांच्या मध्येच आम्हाला राहून त्यांचे हजारो लाखो प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांना वाचा देण्यासाठी या ठिकाणी काम करण्याची माझी युवक म्हणून एक इच्छा आहे.
नाही, खरं तर शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीत शरद जोशी नंतर महाराष्ट्रात राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत हे दोन जे कार्यकर्ते होते किंवा नेते होते यांच्याकडे महाराष्ट्र एक वेगळ्या नजरेनं पाहत होता. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये दोघांमध्ये डिव्हायडेशन झालं. खास करून सांगली जिल्ह्यामध्ये किंवा कोल्हापूर ह्याच्यामध्ये काय नेमका फरक किंवा परिणाम त्याचा कशा पद्धतीनं झाला?
नाही, त्याचा परिणाम एकदम खरं सांगायचं तर खूप मोठा झाला. चळवळीला मोठा फटका बसला. त्याच्यामुळं माझ्यासारख्या युवकाला सुद्धा वाईट वाटतं, कारण तुम्ही म्हटलं माझा छातीला बिल्ला आहे, पण माझ्या घरात अजून स्वाभिमानीचाच बिल्ला आहे माझ्या रूममध्ये. कारण मी दोन हजार तेराला भाऊ माढ्याला उभा राहणार हे कळले म्हणून तेराला ह्या पट्ट्यात माढा करमाळ्यात थोड्याफार प्रमाणात फिरत माझी राजकीय वाटचाल तुमच्या ह्या कर्मभूमीतून, खरं बोलायचं तर माढ्याच्याच कर्मभूमीतून झाले. आणि त्याचा फटका असा झाला की हजारो कार्यकर्ते दोघांच्यात जायचं कुणाकडे म्हणून एकदम टेन्शनमध्ये आले. काही जणांनी संघटना सोडून दिली, काही जणांनी राजकीय पक्ष धरले, काही जण म्हणले आता ह्यांच्यात मध्येच पडायला नको. पण आमची एकच भूमिका होती की आम्ही एका विचाराशी ठाम होतो. कारखानदारांच्या विरोधातली आमची लढाई होती, ती आम्ही आहे तशी अजूनपर्यंत घेऊन आहे. तिथं शेट्टी साहेबांनी भाऊ वेगळे झाल्यामुळे शंभर टक्के शेतकऱ्यांचंही नुकसान झालं आणि चळवळीचंही नुकसान झालं. पण पुन्हा त्याच जोमाने ताकदीने आम्ही आताची जी युवा पिढी आहे त्या युवा पिढीने थोडंफार माझं वाट, कारण शेट्टी साहेबांचंही चांगलं योगदान आहे या महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये, भाऊंचं योगदान आहे आणि म्हणून आम्ही त्यांचाच आदर्श घेऊन आता निश्चितपणे येणाऱ्या काळात संघटनेचं जाळं या महाराष्ट्रामध्ये चांगला करण्याचा प्रयत्न करू.
राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत भविष्यात एकत्र येतील का?
आता ते भरपूर लोकांना असं वाटतं ते एकत्र यावेत. आता मी एक एकदम खरं उत्तर सांगतो की माणसाला खऱ्या अर्थानं सं एखाद्या व्यक्तीला संपवतो कोण तर त्याचा अहंकार. माणसाला अहंकाराची लेवल कुठेपर्यंत असावी याला काहीतरी मर्यादा असतात. आमचा तुम्हाला एक मुद्दा सांगतो, त्यावेळी याला सर स्वतः साक्षीदार आहेत. शेट्टी साहेबांचं म्हणणं असं होतं की तुम्ही भाजपवर राहू नका. भाऊंना बघा म्हणजे का फाटलं. आम्ही त्यांना काय म्हटलो की बाबा आपण एवढ्या वर्ष संघर्ष केलाय आणि व्यवस्थेमध्ये आपल्याला जायची आज संधी मिळाली. भाऊ मंत्री झाले जुलै दोन हजार सोळाला आणि दोन हजार सतराच्या जानेवारीमध्ये चारच महिन्यात राजू शेट्टी साहेब म्हटले की आपण आता सरकारमधनं बाहेर पडायचं आहे.
बाहेर पडायचं.
मग भाऊ म्हटले की तसं चालणार नाही, सरकारमध्ये राहून आपण भरपूर कामं करू शकतो. ह्या लोकांची सत्ता फक्त ह्यांच्यामुळे नाही आलेली, आपल्यासारख्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधात आवाज उठव उठवला. दोन हजार बाराचा ऊस आंदोलनाचा इतिहास आपल्या महाराष्ट्राला माहिती आहे की दोन पोरं त्यात शहीद झाली. काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारनं त्यावेळी गोळ्या घातल्या. हिची सगळी प्रचिती बघूनच या महाराष्ट्रात एक शेतकऱ्यांच्यात उठाव झाला आणि त्याचं मताचं कन्व्हर्जन बीजेपीला झालं. मग भाऊंचं म्हणणं की आपल्यामुळे ते सत्तेत आहेत, तर आपण सत्तेमध्ये राहून लोकांच्यात मिसळून त्याचा चांगला वापर करून लोकांचे प्रश्न सोडूया. जसं की आता आपण पाच मिनिटापूर्वी तुम्ही सगळे म्हटला की आपल्या ह्या गावाला सुद्धा भाऊंच्या माध्यमातून मोडलिंबला पाच कोटी पाणी पुरवठ्यातनं फंड आला.
मोडले.
मग ही शेवटी कामच झालं ना. मग ते शेट्टी साहेबांना पटलं नाही. बरं आमचं पटलं नाही ते नाही, त्यांनी जाऊन परत जयंत पाटील साहेबांनी शरद पवार साहेबांच्या मांडीवर जाऊन बसले. त्याचा फटका घे झाली, दहा वर्ष झालं तो माणूस निवडणुकीला पडतो, ह्यावेळी त्यांचे डिपॉझिट ही राहिले नाही. याचा काय आम्हाला आनंद आहे असं नाही, दोघं वेगळे झाले याचं दुःख आहे, पण त्यांनी एक भूमिका ठाम करायला पाहिजे होती. त्या भूमिकेशी खऱ्या अर्थानं भूमिका मनाशी ठाम धरून पुढे जायचं होतं आणि ती विचारधारा सोडल्यामुळं संघटनेला मोठा फटका बसला आणि त्याच्यामुळं सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात संघटनेवरचा विश्वास उडाला शेट्टी साहेबांच्या भूमिकेमुळं. कारण ते जयंत पाटील साहेबांच्याकडे गेले, कारण त्यांचे तरी पाच कारखाने आहेत. जो माणूस आज मागच्या वर्षी एकतीसशे तीन हजार दर दिलाय, दर द्यायला पुढे अजिबात धजवत नाही आणि त्यांच्याकडे गेल्यामुळे संघटना जाणार कशी पुढं हो. आणि ह्या दृष्टिकोनातनं सगळ्यांचाच निश्चितपणे तोटा झाला. पण तुम्ही जे म्हणताय एकत्र येणार का नाही, आता ती दोघं खूप मोठी माणसं आहेत, भाऊ असतील किंवा साहेब शेट्टी साहेब असतील, त्यांनी तसं दोघांनी विचार करून खऱ्या अर्थानं तसं ठरवावं, बघावं की बाबा आम्ही एकत्र येऊन महाराष्ट्रासाठी चांगलं करू शकतोय काय. आमच्याकडनं नेहमी स्वागत असतं साहेब, मी खरं सांगतोय काय सर, आम्ही दोन तीन वेळा आता खरं बोलतो प्रयत्न केले, पण शेट्टी साहेबांचा अहंकार एवढा की ते म्हणले ह्यांचं काय राहिलंय, आमचं काय राहिलंय म्हणण्या म्हणण्यात ते दोन वेळा पडले.
येस. चालेल.
पण
नाही, आता महत्वाचा प्रश्न असा, तुम्ही यंग आहात, आता भाऊ असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही वेगवेगळी आंदोलनं करताय. पंधरा वीस पंचवीस वर्षापूर्वी जर ऊस दराच्या प्रश्नावरून महाराष्ट्रातली आंदोलनं पाहिली तर अनेक शेतकरी संघटना आक्रमक झाले पाहायला मिळाले. त्यात अनेक तरुणांवरती गुन्हे देखील दाखल झाले. काय नेमका परिणाम आताची पिढी आहे ती रस्त्यावर उतरायला तयार नाही, ठराविक शेतकऱ्यांचा मग त्यामुळे फायदा होतो, नेमकं कसं बघता याच्याकडे?
नाही नाही, मी खरं सांगतो कसं होतं, माग म्हणजे मला जसं कळतं तसं मागच्या दहा पंधरा वर्षापूर्वी पण त्याचा राज झालता, पण थोड्याफार प्रमाणात शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी द्यायला लोक तयार होते. आता आंदोलनात आलाय त्याचं लगीन होईना झालंय, कारण का तर तो आंदोलनात आहे, त्याच्यावर गुन्हा आहे. तो आंदोलनात असला की पुढचा लग्न जी जी मुलगी देणार आहे ते म्हणतो ह्याच्याकडे काय आहे, कारण खानदानी पक्ष नाही, भारतीय जनता पार्टी आहे, राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, असले पक्ष असले की लोकांना बरं वाटतंय, माझा जावई ह्या पक्षाचं नेतृत्व करतोय. संघटनेचं काय, अशी लोक बघतात. हे मुलांना आजच्या वाटायला लागले, त्यांना राजकीय मोठ्या पक्षांचे झेंडे घ्यायला आवडतात, पण आपल्या बापाच्या घामासाठी जो लढणारा आपला खऱ्या अर्थानं संघटनेचा झेंडा आहे, तो झेंडा आजच्या युवा पिढीला घेऊ वाटना, कारण त्याला त्याच्यात मजा वाटना. कारण हा बिल्ला जर लावला तर पाच माणसात एखादा माणूस गेला तर तो दहा वेळा इकडे तिकडे बघतो, माझ्या छातीकडे कोणी बघितलं काय, लाज वाटते त्याला. तिथंच भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना बघा तो लगेच लावणार. पण तरी सुद्धा आम्ही त्याच्यातून सुद्धा भगतसिंगांसारखी क्रांती घडवण्यासाठी तरुणांच्या मध्ये जात आहे, मिसळत आहे, त्यांना मी आव्हान करत आहे. आणि ते आव्हान करून पुन्हा एकदा शेतकऱ्यांची पोरं कशी संघटनेमध्ये बांधील होऊन आपल्या बापाच्या घामासाठी लढतील याचा निश्चितपणे भविष्याच्या काळामध्ये या महाराष्ट्रात एक मोठा प्रयत्न संघटनेच्या माध्यमातून आम्ही करू. एक गोष्ट साहेब तुम्हाला सांगतो, म्हणजे जरा तुम्ही म्हणता संघटना तरुण पिढी कशी वाढवावी किंवा काय, आता प्रत्येकाचे विचार वेगळे. मी पण चळवळीच्या भाऊंच्या मुशीतला आहे, पण माझा आता विचार बघा, आमचा आता सैनिक स्कूल आहे. मी परवा दिवशी आपल्या शाळेतली मुलं राजगुरुनगरला नेली. राजगुरुनगर म्हणजे कोण, जे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव तिघांना फाशी झाली ते त्या राजगुरूंच्या गावी गेलो, तिथं मी आमची तीनशे मुलं घेऊन गेलो. एक छोटंसं घर आहे अजून त्यांचं, तिथं जागा मोठी आहे, पण आपलं कुठलंही सगळी त्यात आली. सगळी नालायक सरकार आहे त्या महाराष्ट्रातली, आजपर्यंत जेवढी आली तेवढी पण, आणि सत्ता भोगतात. लाज वाटली पाहिजे. आत्ता त्या माणसाच्या स्मारकाला दोनशे कोटी दिले. अरे सत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून, तुम्हाला काय आकला नाही? त्या समुद्रातनं रस्ता केला, पण तुम्ही तिचं एक स्मारक उभा केलं नाही. जर समजा त्या मागच्या सत्तर वर्षात मोठं तिथं स्मारक उभा केलं असतं, कारण त्यांना फाशी झाली लहान मुलालाही माहित आहे. भरपूर असे आपल्या सोलापूर जिल्ह्यातले मार्शल लॉ मध्ये पण गेले, त्यांना झाली मान्य आहे, पण एवढं मोठं त्यांचं ते नाव आहे राजगुरू, सुखदेव, भगतसिंग. पंजाबचे मुख्यमंत्री आलते आणि त्यांनी खंत व्यक्त केली की एकदा पंजाबला या आणि भगतसिंगांचा आणि सुखदेवचा आम्ही काय स्मारक केलं या महाराष्ट्र सरकारनं बघावं. आणि ह्यांना लाज वाटत नाही साल्यांना की आत्ता कुठं निधी त्याला टाकला म्हणतात, सत्तर वर्षानंतर तिथं थोडंफार काम होणार आहे. मुळात पर्यटन सहली, शाळेच्या सहली कंपल्सरी शिक्षण मंत्री जो आहे त्यानं तिथं काढायला पाहिजेत. सांगितलं पाहिजे की इयत्ता सातवीची पोरं किल्ले दर्शन, इयत्ता आठवीची पोरं जाता जाता त्यात हे हे आम्हाला वर वरपर्यंत कळवलं पाहिजे महाराष्ट्र शासनाला की आमची टीम राजगुरूला जाऊन आली, त्याचा फोटो काढला पाहिजे त्या शाळेचा. ह्यातनं काय होणार हो? युवा पिढी घडणार. कॉलेजची मुलं तिथं गेली पाहिजेत, त्यांना कळलं पाहिजे की त्यांचं रक्त आपल्यासाठी सांडलंय म्हणून आपण आज मोकळा श्वास घेतोय. ही महाराष्ट्रातली खंत आहे. आणि हे सुद्धा सगळे प्रश्न असे एक एकत्रितरित्या घेऊन भविष्याच्या काळामध्ये आम्हाला खऱ्या अर्थानं चांगला देश घडवण्यासाठी साहेब संघटन करायचं आहे.
तर संघटन महत्वाचं आहे आणि ते करण्यासाठी शासनानं सुद्धा योग्य वेळी योग्य निर्णय घेणं अतिशय गरजेचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, चळवळीत तरुण काय येत नाही आणि त्याला आणण्यासाठी आम्ही कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहेत त्यांनी आवर्जून सांगितले. गेल्या काही कालावधीमध्ये महाराष्ट्रातल्या ऊस दरावरून जे आंदोलन होत होते आक्रमक, त्याची धार कमी झाली असली तरी सुद्धा तरुण आजचा जागरूक आहे असं मात्र निश्चितपणानं जाणवतंय. निश्चितपणानं भविष्यात ऊस दरावरून जे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, रयत क्रांती संघटना समर्थपणे त्याला वाचा फोडण्यासाठी प्रयत्न करणार यात शंका नाही. कॅमेरामॅन प्रथमेशसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.